नमस्कार. हिवाळ्यात मिळणारी हरभऱ्याची भाजी आज आपण बघणार आहोत. त्यासाठी मी हरभऱ्याची भाजी निवडून घेतली आहे व स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. सहसा ही भाजी धुतली जात नाही, पण ही विकत आणल्यामुळे मी धुवून घेतली आहे. 15-20 लसूण पाकळ्या, लसूण थोडा जास्तच घेतला आहे, या भाजीला छान लागतो. 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेतल्यात. अर्धा चमचा जिरे घेतले. हे मिक्सरमधनं ओबडधोबड वाटून घेणार आहे. 3 चमचे तेल घेतले कढईत. वाटलेलं लसूण व मिरची परतून घेणार आहे. यात थोडंसं जिरं नेहमी टाका, जिऱ्यामुळे चवीला छान लागते भाजी. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर भाजी टाकून घेणार आहे. भाजी टाकल्यावर लगेच मीठ टाकायचं नाही आहे. थोडंसं परतून घेतल्यानंतर मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ थोडं कमीच टाकायचं आहे, कारण ही भाजी थोडी आंबटसर असते. झाकण ठेवून शिजवून घेऊया. 5 मिनिटंच झाकण ठेवलं आहे. या भाजीला जास्त वेळ लागत नाही. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. व्यवस्थित परतून घेऊया. 4 चमचे जाडसर शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे. भाजून शेंगदाणे जाडसर कूट करून घेतला होता. हा शेवटी टाकल्यामुळं चवीला खूप छान लागतं, क्रंचीनेस येतो थोडासा. भाजी ही करायलाही अगदी सोपी आहे आणि चवीला अप्रतिम लागते. आणि ही भाजी फक्त हिवाळ्यात भेटते. भाजी भेटल्यावर अवश्य ही भाजी करून बघा. या सोप्या पद्धतीने भाजी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही भाजी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.